लक्ष द्या, आपण सराव संच दोन पॉईंट तीन प्रश्न आठवा भागाकार करा इयत्ता नववीच्या बीजगणित बीजगणित पुस्तकामधला हा टॉपिक पाहणार आहोत. अतिशय साधा आणि सोपा, ज्यांना वर्ग वगैरे येतात, वर्गमूळ काढता येतात त्यांच्यासाठी तर अतिशय उपयुक्त आणि सोपा असलेला प्रश्न. तर अठ्ठ्याण्णवला कितीनं भागायचं आहे? दोन. आपण रेग्युलर भागाकार आपल्याला सर्वांना माहिती आहे, पण आता आपण इथं काय करायचं की मध्ये एक वर्ग संख्या पाहिजे, म्हणजे काय होणार एकोणपन्नास गुणुले करणी चिन्हात दोन, एकोणपन्नास गुणुले दोन, एकोणपन्नास दुने अठ्ठ्याण्णव. ह्याला कितीनं भागायचं आहे? करणी चिन्हात दोन. याचे अवयव पडतात का? पडत नाहीत. म्हणजे काय, करणी चिन्हात दोन, करणी चिन्हात दोन गेले, राहिले कोण फक्त करणी चिन्हात एकोणपन्नास. आता मला सांगा करणी चिन्हात एकोणपन्नास हा कोणाचा वर्ग आहे? तर हा शंभर टक्के कोणाचा वर्ग आहे? सात. म्हणजे तुमचं उत्तर किती आलं? सात. सेम याच पद्धतीने हे गणित करायचं आहे. एकशे पंचवीस कोणाच्या पाड्यात आहे? तर पंचवीसच्या. पंचवीस गुणुले करणी चिन्हात पाच, पंचवीस पाचा एकशे पंचवीस. या संख्येला कोणत्या संख्येनं भागायचे आहेत? पन्नासनं. पन्नासचेही असेच अवयव पडतात. काय पडतात? पंचवीस गुणुले दोन. मग मला सांगा ह्याच्यामध्ये कॉमन कोण दिसतं वरती आणि खाली? तर करणी चिन्हात पंचवीस, करणी चिन्हात पंचवीस कट झाले, राहिले कोण फक्त करणी चिन्हात पाच छेद करणी चिन्हात दोन. आता ह्याला भाग जातो का? नाही जात. अवयव पडतात का? नाही पडतात. का पड नाही पडत का पडत नाहीत? तर पाच हे कुणाचंही वर्ग नाही किंवा कुणाच्याही पाड्यामध्ये येत नाही, ती मूळ संख्या आहे. तशीच दोन ही सुद्धा काय आहे? मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर आपण ह्या गणिताकडे येऊया. ह्याच्यामध्ये काय आहे? चोपन्न कुणाच्या पाड्यात आहे? सत्तावीस गुणुले करणी चिन्हात दोन, सत्तावीस दुने चोपन्न. आणि ह्याही सत्तावीसच्या अवयव पाडा अगर न पाडा, कारण सत्तावीसला सत्तावीस इथं जातं. सत्तावीस आपण आहे असंच ठेवूया. सत्तावीसला सत्तावीस गेले, ह्याचा छेद कोणीच नसतो, ह्याचा छेद कोण असतो? एक. लिहिला तरी चालतो आणि नाही लिहिला तरी चालतो. म्हणजे याचं उत्तर काय आलं? फक्त करणी चिन्हात दोन. आता तीनशे दहा ही संख्या सर कोणाच्या पाड्यात आहेत? आम्हाला येत नाही, तर आपण याला पाच न भागूया. तीनशे दहाला पाच न भागूया. पाच सक्क तीस, एकतीस मधून तीस गेले, उरले एक, उतरून घेतला शून्य, पाच दुने दहा, म्हणजे किती आलं? बासष्ट. म्हणजे ह्याचे काय आले? बासष्ट गुणुले करणी चिन्हात पाच. बासष्ट गुणुले पाच केल्यावर किती येतात? तीनशे दहा. आणि करणी चिन्हात पाच की करणी चिन्हात पाच, ह्या दोघांना गेले, करणी चिन्हात पाच, करणी चिन्हात पाच गेले, राहिले कोण? बासष्ट. आता बासष्टचे असे अवयव जरी पाडले तरी ते बासष्ट कोणाचाही वर्ग नाही, आणि बासष्ट हा कोणाचाही वर्ग नसल्यामुळे त्या करणी चिन्हात जसं आहे तसाच राहील. त्यामुळं या चारही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला समजली असेल. द्या नववीमधील बीजगणित पुस्तकातील सराव संच दोन पॉईंट तीन त्यामधला नववा प्रश्न आहे छेदाचे परिमेयकरण. अतिशय साधा आणि सोपा. कशाचं परिमेयकरण करायला सांगितलं आपल्याला? छेदाचं. म्हणजे आपल्या छेदस्थानची संख्या कोणती आहे? करणी चिन्हात पाच, करणी चिन्हात चौदा आणि करणी चिन्हात सात. आपण एक सोडवूया म्हणजे तुम्हाला समजेल. छेदस्थानची संख्या हीच आपण अंशाला आणि छेदाला पुन्हा एकदा गुणणार आहोत, म्हणजे छेदाचे परिमेयकरण करायचे. म्हणजे पहिली संख्या आपण आहे असंच लिहून घ्या. छेद कोण आहे आपला? करणी चिन्हात पाच. त्याच करणी चिन्हात पाचनं छेदालाही गुणायचं आणि वरती अंशालाही गुणायचं. आता गुणाकार करूया आपण. तीन गुणुले करणी चिन्हात पाच, तीन करणी चिन्हात पाच. त्याच्यानंतर करणी चिन्हात पाच गुणुले पाच, पाचा पाचा पंचवीस. आता हे पंचवीस कोणाचं वर्गमूळ आहे रे? तीन करणी चिन्हात पाच छेद पंचवीस कोणाचं वर्गमूळ आहे? पाच. त्यामुळे भाग वगैरे काय जातो का इथं? इथं तीन आहे, इथं पाच आहे आणि ही करणीस्थ संख्या, त्यामुळे एकमेकांना भाग जाणार नाही. त्यामुळं उत्तर तीन करणी चिन्हात पाच छेद पाच. याला आपण काय म्हणतो? छेदाचे परिमेयकरण. आता सेम दुसऱ्या गणिताचं आपण करूया. पहिली संख्या आपण जशी आहे तशी उतरून घ्या. एक छेद करणी चिन्हात चौदा. छेदस्थानी कोणती संख्या आहे तर चौदा, करणी चिन्हात चौदा. छेदालाही गुणलं म्हणून वरती अंशालाही गुणा. एक गुणुले करणी चिन्हात चौदा, करणी चिन्हात चौदा एके चौदा. चौदा गुणुले चौदा करणी चिन्हात किती होणार? चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव, पण त्याचं वर्गमूळ निघतं किती? चौदा. तर आपण फक्त इथं लिहायचं चौदा, भाग वगैरे जाणार नाही कारण ही करणीस्थ संख्या आहे आणि ही विदाऊट करणीस्थ संख्या. सेम पलीकडे आपण पहिली संख्या आपण आहे अशीच उतरून घ्या. छेदस्थानी किती आहे आपल्याकडं? करणी चिन्हात सात. तर आपण करणी चिन्हात सातनंच छेदस्थानी तसंच अंशस्थानी सुद्धा गुणणार आहोत. पाच गुणुले सात, पाच करणी चिन्हात सात, साती साती करणी चिन्हात किती झाले? एकोणपन्नास. पण एकोणपन्नासचं वर्गमूळ बाहेर पडतं किती? सात. तर आत कोण राहिलं इथं आपलं? पाच करणी चिन्हात सात. आता इथं सुद्धा भाग जाईल का? जाणार नाही. आणि याही संख्येला जाणार नाही कारण ही करणीस्थ संख्या आहे आणि ही विदाऊट करणीस्थ म्हणजे करणी नसलेली संख्या आहे, त्यामुळे एकमेकांना भाग जाणार नाही. म्हणजे हे तुमचं काय असेल उत्तर. लक्ष द्या, इथं चौथं गणित विचारले सहा छेद नऊ करणी चिन्हात तीन. आपली छेदस्थानची संख्या फक्त घ्यायची. पहिली संख्या आपण दिलेली आहे अशी उतरून घ्या, सहा छेद नऊ करणी चिन्हात तीन गुणुले गुणुले. छेदस्थानचीच संख्या आपण छेदालाही गुणणार आहोत आणि अंशालाही गुणणार आहोत. छेदाला गुणा नऊ करणी चिन्हात तीन गुणुले आहे ऑलरेडी आपल्याकडे गुणुले नऊ करणी चिन्हात तीन, सहा नव्वे चोपन्न, चोपन्न करणी चिन्हात तीन. इथं बघा आपण पहिल्यांदा बाहेरच्या संख्येचा गुणाकार करूया. नऊ गुणुले नऊ, नव्वे नव्वे एक्क्याऐंशी. त्याच्यानंतर तीन गुणुले तीन, तीन गुणुले तीन करणी चिन्हात झाले किती? नऊ. आपण आता बघा चोपन्न करणी चिन्हात तीन, एक्क्याऐंशी. आता हे करणीस्थ असलेली नऊ हा कुणाचा वर्ग आहे? तर तो कुणाचा वर्ग आहे? तीनचा. त्याला आपण बाहेर करूया. आता आपल्याला इथे काय भाग वगैरे जातो का? तर भाग जात असेल तर भाग लावून घ्या. आपल्याला चोपन्न आणि एक्क्याऐंशी कुणाच्या पाड्यामध्ये आहेत? तर नऊच्या. नऊ सक्क चोपन्न, नव्वी नव्वी एक्क्याऐंशी, तीन एक्के तीन, तीन दुने सहा, म्हणजे दोन करणी चिन्हात तीन आणि खाली नऊ गुणुले एक, नऊ एक्के नऊ. उत्तर काय आलं? दोन करणी चिन्हात तीन छेद नऊ. आता आपण या संख्येचं करूया. पहिल्यांदा दिलेली संख्या जशी आहे तशी छेदस्थानची संख्या आपण छेदालाही गुणायचं आहे आणि अंशालाही गुणायचं आहे. अकरा गुणुले तीन, करणी चिन्हात तीन, अकरा करणी चिन्हात तीन. त्याच्यानंतर ना तीन गुणुले तीन केल्यानंतर ना किती येतं? करणी चिन्हात नऊ, पण नऊचं वर्गमूळ बाहेर पडतं किती? तीन. तर वरती कोण राहिले? अकरा करणी चिन्हात तीन. म्हणजे छेदाचे परिमेयीकरण करणे हे तुम्हाला भाग समजला असेल. छेदस्थानी असलेलीच संख्या आपण अंशालाही गुणतो आणि छेदालाही गुणत असतो आणि त्याच्यानंतर आपण हे उत्तर काढलेलं आहे.